आज आपण टाइम ट्रॅव्हल करणार आहोत थेट पेन्शनरांचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या पुण्यात. पण 1976 साली शांत, सुसंस्कृत आणि विद्येचे माहेरघर असलेल्या शहरात असं काही घडलं ज्याने सगळ्या महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला हादरवून टाकलं होतं. त्या दहशतीचं नाव काय होतं? जोशी अभ्यंकर हत्याकांड. हे फक्त मर्डर नव्हते, तर एक पूर्ण धडा होता क्रूरतेचा. तेच आपण जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता सावली कट्टा. 1976 ते 1977 या दीड वर्षाच्या कालावधीत चार कॉलेजच्या तरुणांच्या गँगने तब्बल 10 खून केले. आणि गंमत म्हणजे हे लोक कोण होते? कमर्शियल आर्टचे विद्यार्थी, अभिनव कला महाविद्यालयाचे विद्यार्थी राजेंद्र जक्कल, दिलीप सुतार, शांताराम जगताप आणि मुनव्वर शहा. सर्वसाधारण मध्यवर्ती मुले, जे चैनीसाठी आणि फक्त आपण काही करू शकतो आणि आपल्याला कोणी पकडू शकत नाही हे दाखवण्यासाठी बनले भारताच्या इतिहासातील कुप्रसिद्ध सिरियल किलर. या खेळाची सुरुवात झाली जानेवारी 1976 साली. त्यांच्याच वर्गातील विद्यार्थी प्रकाश हेगडे याला खंडणीसाठी किडनॅप केले. त्याचा खून करून मृतदेह पेशवे पार्कच्या तलावात फेकून दिला. पण खरी धक्कादायक घटना घडली ती नंतर 31 ऑक्टोबर 1976 साली. अच्युत जोशी आणि याचं कुटुंब, तीन लोकांचा खून आणि बरोबर एक महिन्यानंतर 1 डिसेंबर 1976 साली अभ्यंकर कुटुंबाचा बंगला स्मृती, भांडारकर रोडवर पाच लोक, आजोबा, नाती, नातू आणि नोकर, सगळ्यांना संपवलं एकाच पद्धतीने. त्यांचा मोडस ऑफ ऑपरेंडी काय होता? घरात घुसायचं, तोंडात कापसाचा बोळा कोंबायचा, हातपाय बांधायचे आणि नायलॉनच्या दोरीने गळा आवळून मारायचं. या घटनेमुळे पुणे शहर पूर्णपणे ठप्प झालं होतं. संध्याकाळी 6 नंतर रस्ते ओसाड पडायचे, सिनेमा हॉल रिकामे व्हायचे. लोकांमध्ये इतकी दहशत होती की पोलिसांनी विशेष पथकं नेमावी लागली होती. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की चोरीचा मामला आहे, पण तीच गाठ, तीच नायलॉनची दोरी हाच पोलिसांसाठी सर्वात मोठा पुरावा ठरला. ACP Madhusudan Hulalkar आणि PI Manikrao Damame यांच्या टीमला हॅट्स ऑफ. एका सहकार्याच्या कबुली जबाबाने संपूर्ण कथा उघडकीस आली. मार्च 1977 मध्ये चौघांना अटक करण्यात आली. जेव्हा त्यांना पकडलं गेलं तेव्हा ते गर्दीकडे असे हात हलवत होते जसं की हिरो आहेत. खटला अनेक वर्ष चालला. त्यांनी फाशीची शिक्षा टाळण्यासाठी अनेक युक्त्या केल्या. अवयवदान करण्याची मागणी केली, फाशीऐवजी इलेक्ट्रॉनिक चेअरची मागणी केली. पण पुणेकर पीडित कुटुंब एकत्र आली. हजारो लोकांनी स्वाक्षरी मोहीम राबवली जेणेकरून न्याय मिळेल. शेवटी 27 नोव्हेंबर 1983 रोजी चौघांना पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. न्याय मिळाला, पण पुण्याच्या इतिहासावर जखमा आजही तशाच आहेत. ही कहाणी आपल्याला शिकवते की गुन्ह्याला चेहरा नसतो. कधी कधी अगदी शांत ठिकाणी सुद्धा क्रूरता लपलेली असू शकते. या थरारक केसबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच न ऐकलेल्या कथांसाठी सावली कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.